नमस्कार. विचार करा, घर, ऑफिस, मुलं, सगळी धावपळ. या चक्रात स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे जवळजवळ अशक्यच वाटतं. खरंय ना? आणि त्यातही स्वतःच्या आरोग्याचा, फिटनेसचा विचार तर खूप दूर राहतो. म्हणजे वेळच नाहीये, खूप थकवा येतो, ही कारणं आपल्या सगळ्यांनाच अगदी तोंडपाठ आहेत आणि हे साहजिकच आहे, नाही का? पण मग यावर काहीच उपाय नाहीये का? तर नक्कीच आहे आणि तो उपाय अगदी सोपा आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे, व्यायामासाठी वेळ कधीच मिळत नाही, तो काढावा लागतो. ही एक निवड आहे, एक निर्णय. चला तर मग आजच्या या भागात आपण हेच बघूया की ही निवड आपल्या रोजच्या धावपळीच्या आयुष्यात अगदी सहजपणे कशी करता येईल. आपण 5 सोप्या टप्प्यांमध्ये हे समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी व्यायामाची गरज का आहे, मग रोजच्या साध्या हालचाली कोणत्या, तिसरं म्हणजे ताकद आणि स्थिरता कशी वाढवायची, चौथं आपल्या शरीराचं कधी ऐकायचं आणि शेवटी फिटनेसचं खरं ध्येय काय असतं. बघा, महिलांचं शरीर पुरुषांपेक्षा खूप वेगळं असतं. म्हणजे हॉर्मोन्समध्ये होणारे बदल, मासिक पाळी, गर्भधारणा, मेनोपॉज या प्रत्येक टप्प्यावर आपल्या शरीराला एका वेगळ्या विशेष काळजीची गरज असते. आणि म्हणूनच व्यायाम ही काही हाऊस नाहीये, तर एक मूलभूत गरज आहे. नियमित व्यायामाचे फायदे ते तर खूप आहेत. वजन नियंत्रणात राहतं, हॉर्मोन्स बॅलन्स होतात. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे, हे फायदे फक्त शारीरिक नाही आहेत. आत्मविश्वास वाढणं, स्ट्रेस कमी होणं, हे सगळं आपल्या मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी सुद्धा तितकंच गरजेचं आहे. हा एक प्रकारे पायाच आहे आपल्या चांगल्या आरोग्याचा. चला मग आता थेरी खूप झाली, आता प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. व्यायामाला सुरुवात करण्यासाठी सगळ्यात सोप्या आणि प्रभावी हालचाली कोणत्या आहेत ते बघूया.
आता प्रश्न येतो, सुरुवात कुठून करायची? तर सगळ्यात सोपा आणि सुरक्षित व्यायाम म्हणजे चालणं. हो, फक्त चालणं. रोज फक्त 20 ते 30 मिनिटं एवढं जरी केलं ना तरी वजन नियंत्रणात राहायला, हृदय मजबूत व्हायला आणि स्ट्रेस कमी व्हायला खूप मदत होते. आणि हो, विशेषतः 40 नंतर हाडांच्या आरोग्यासाठी तर हा एक बेस्ट पर्याय आहे.
चालण्यासोबतच रोजची फक्त 15-20 मिनिटं काही सोप्या योगासनांसाठी काढली तर शरीर लवचिक राहतं आणि मनही शांत होतं. उदाहरणार्थ, भुजंगासन पाठदुखीसाठी उत्तम आहे. पवनमुक्तासन पोटाच्या समस्यांवर म्हणजे गॅस किंवा पोट फुगण्यावर मदत करतं. बालासन मानसिक ताण दूर करतं आणि सेतुबंधासन हार्मोन्सना बॅलन्स करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतं.
ठीक आहे, साध्या हालचाली तर झाल्या, पण आता याच्या पुढे जाऊन शरीरासाठी एक मजबूत पाया कसा तयार करायचा ते बघूया. शरीराची ताकद आणि स्थिरता वाढवण्यासाठी 3 सोप्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट स्ट्रेचिंग, ज्यामुळे मसल्सना आराम मिळतो. दुसरी गोष्ट हलकं स्ट्रेंथ ट्रेनिंग, जे आपली हाडं मजबूत बनवतं. आणि तिसरी गोष्ट एक असा व्यायाम जो खूप महत्त्वाचा आहे, पण ज्याच्याबद्दल फारसं कोणी बोलत नाही.
आता स्ट्रेंथ ट्रेनिंग हा शब्द ऐकून लगेच घाबरायचं नाही. याचा अर्थ जिममध्ये जाऊन जड वजन उचलणं असा अजिबात होत नाही. साधे स्क्वॉट्स, लंजेस किंवा अगदी भिंतीचा आधार घेऊन केलेले पुशअप्स. हे सोपे व्यायाम आठवड्यातून 3-4 वेळा केले तरी आपली हाडं मजबूत होतात आणि बॉडीला एक चांगला शेप मिळतो. आणि हाच तो तिसरा महत्त्वाचा व्यायाम, कीगल एक्सरसाइजेस. याबद्दल खरंच खूप कमी जणांना माहिती असतं, पण महिलांच्या आरोग्यासाठी हे व्यायाम खूप खूप महत्त्वाचे आहेत. यामुळे गर्भाशयाला आधार मिळतो, डिलिव्हरीनंतर शरीर लवकर रिकव्हर होतं आणि भविष्यात होणाऱ्या अनेक समस्या टाळता येतात. ओके, व्यायाम तर करायचा आहे हे ठरलं, पण शरीराच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये काय? आता आपण एका खूप महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया. आपल्या शरीराचं कधी आणि कसं ऐकायचं? खास करून मासिक पाळीच्या दिवसात. या काळात शरीराला आरामाची जास्त गरज असते. त्यामुळे या दिवसांमध्ये चालणं किंवा अगदी हलकीफुलकी योगासनं करणं चांगलं. पण जड व्यायाम, उड्या मारण्याचे प्रकार किंवा पोटावर ताण येईल अशा गोष्टी पूर्णपणे टाळा. सगळ्यात महत्त्वाचा नियम एकच, आपलं शरीर काय सांगतंय ते ऐका, त्याला जबरदस्तीने त्रास देऊ नका. आणि काही गोष्टी तर नेहमीच टाळायला हव्यात, जसं की दुखणं अंगावर काढून व्यायाम करणं, जिममध्ये चुकीच्या फॉर्ममध्ये एक्सरसाइज करणं किंवा अचानक खूप जड वजन उचलण्याचा प्रयत्न करणं. एक गोष्ट लक्षात ठेवा, व्यायामाचा उद्देश शरीराला मजबूत बनवणं आहे, त्याला दुखापत पोहोचवणं नाही. आता आपण येतोय शेवटच्या पण माझ्या मते सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. फिटनेसचं खरं ध्येय काय आहे? ते फक्त वजनाच्या काट्यावरचा एक आकडा आहे का? नाही.
व्यायाम म्हणजे फक्त वजन कमी करणं नाही, तर तो स्वतःवर प्रेम करण्याचा एक मार्ग आहे. हा विचार खरंच खूप महत्त्वाचा आहे. ज्या क्षणी आपण व्यायामाकडे एक शिक्षा म्हणून बघणं थांबवतो आणि स्वतःला दिलेली एक छानशी भेट म्हणून बघायला लागतो, तेव्हा तो आपल्या आयुष्याचा एक आनंदी आणि अविभाज्य भाग बनून जातो.
तर मग आज स्वतःला हा एक प्रश्न विचारायला हवा. आपल्या आरोग्यासाठी, आपल्या आनंदासाठी आज आपण स्वतःसाठी 20 मिनिटं कशी काढणार आहोत? लक्षात ठेवा, प्रत्येक मोठ्या प्रवासाची सुरुवात एका छोट्याशा पावलानेच होते. आज ते पहिलं पाऊल नक्की उचला.